policekiaawaj न्यूजला पाथरी गावातील विद्यार्थी हे राजस्थानमध्ये जाऊन रनिंगमध्ये प्रथम क्रमांक पटकावला, त्याच्याविषयी त्या मुलासोबत policekiaawaj news हे मुलाखत घेत आहेत. प्रथम तुमच्या
माझं नाव निशांत अनिल पुष्पतोडे आहे. मी पाथरीत राहणारा मुलगा आहे.
आपण पाथरीत राहता, आपण कोणत्या वर्गात आहात?
मी 11वीला शिकतो नागपूरला, CP and Berar high school, Nagpur.
अच्छा, कुठे हा कार्यक्रम झाला होता, कुठे हा खेळ झाला होता?
हा राजस्थान जयपूरमध्ये झालेला आहे.
त्याच्यामध्ये किती टीमा होत्या? किती विद्यार्थी होते?
त्यामध्ये म्हणजे 15 राज्याची मुलं आले होते.
त्याच्यातून आपण प्रथम क्रमांक पटकावला काय?
हा, 400 मीटरमध्ये प्रथम क्रमांक.
ठीक आहे, धन्यवाद policekiaawaj न्यूजला माहिती दिल्याबद्दल. आणि हा नक्कीच हा आपला व्हिडिओ संपूर्ण देशामध्ये policekiaawaj न्यूजच्या माध्यमातून प्रसिद्ध होणार आहे.
निशांत पुष्पतोडेचा अभिनंदन संपूर्ण तुमसर तालुक्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात अभिनंदन होत आहे. त्याचे आईवडील तसेच परिसरातील नातेवाईकांना व नागरिक निशांतचे कौतुक करत आहेत. हा विद्यार्थी 15 राज्यातील खेळाडूमध्ये प्रथम क्रमांक पटकावून महाराष्ट्र राज्याचा नाव लौकिक मिळवला. तुमसर मोहाडी क्षेत्राचे आमदार राजूभाऊ कारेमोरे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. पाथरी गावाचे सरपंच विद्याताई कोहरे, उपसरपंच ऋषी खुने व ग्रामपंचायत सदस्य यांनी सुद्धा निशांतचा सत्कार केला. तो सध्या नागपूर येथील CP and Berar high school मध्ये शिक्षण घेत आहे. तिथल्या शिक्षकांनी सुद्धा निशांतचे स्वागत केले. policekiaawaj news channel Bhandara मधून राजेश उके यांची महत्त्वाची बातमी.